नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही कल्पना सर्वांसमोर प्रतिमाला विचारते की प्रतिमा, तू प्रसाद बनवताना नेमकं त्यामध्ये काय काय घातलं होतं? आता ही प्रतिमा सर्वांसमोर खुणावून या प्रसादामध्ये नेमकं काय काय घातलं होतं हे सर्व सांगत असते. आता सर्वजण प्रतिमाकडे बघत राहतात. त्यामध्ये पूर्णा आजी ह्या प्रतिमाला बोलते की अगं प्रतिमा, तू काहीतरी बोल ना. आता प्रतिमा सर्व काही हे खुणावून बोलत असते. तेवढ्यामध्ये जवळ सायली उभी असते. सायली ह्या प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या, अहो तुम्ही बोला ना, काहीतरी सांगा ना प्लीज, असे पण आता ही सायली या प्रतिमा आत्यांना विचारते. आता प्रतिमा आत्या ही सायलीला मला बोलता येत नसल्याचं खुणावून सांगते. विमल सुद्धा जवळ उभी असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रविराज सुद्धा या प्रतिमा आत्यांना बोलण्यासाठी आग्रह करत असतात. इकडे ही अस्मिता पण बोलते की आत्या तू काहीतरी बोल, प्रयत्न कर, तुला बोलता येईल. आता इकडे ही सायली सर्वांना सांगते की आपल्याला डॉक्टर काय बोलल्या होत्या की यांना बोलण्यासाठी थोडा वेळ द्यावाच लागेल आणि डॉक्टरांच्या सांगण्यानुसार आता आपल्याला यांना वेळ द्यावाच लागेल, असे पण सायली ही सर्वांना सांगते. त्यानंतर इकडे आता हा प्रतापसुद्धा सर्वांना सांगतो की सायली जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, कारण आपण जर तिच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला तर ते उलटं पण होऊ शकतं, असे पण प्रताप सर्वांना सांगतात. तर अर्जुन व अश्विन हे दोघे प्रतापकडे बघतात. त्यानंतर इकडे आता हा अश्विन या प्रतिमा आत्याला बोलतो की आत्या, तू प्रसादासाठी नेमकं काय बनवलं ते तरी तू दाखवशील का आम्हाला? आता इकडे ही प्रतिमा खूप खुश होऊन या प्रसादासाठी नेमकं जे काही बनवलेलं असतं ते वाटीमध्ये घेऊन या सर्वांना दाखवते. तर सर्वजण खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये प्रतिमाने बाटली डाळ बनवलेली असते. आता प्रतिमा ती सर्वांना बाटली डाळ दाखवते. तेवढ्यामध्ये सायली ती डाळ आपल्या हातात घेते आणि बोलते की चला आपण विसर्जनासाठी जाऊयात. तर सर्वजण बोलतात की हो जाऊयात आपण विसर्जनासाठी. आता सर्वजण इकडे विसर्जनासाठी जाण्यासाठी निघतात. इकडे घरामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन होणार असते. अर्जुन आता गणपती बाप्पाची ती मूर्ती आपल्या हातात घेऊन इकडे विसर्जनासाठी घेऊन निघतो. सर्वजण गणपती बाप्पाचा जय जयकार करत असतात. त्यानंतर इकडे आता सर्वजण गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन बाहेर विसर्जनासाठी येतात. त्यावेळेस आता सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सायली ही गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण बघ एवढं मोठं कुटुंब माझ्या पाठीशी आहे आणि मी एवढी परकी असताना सुद्धा माझ्यावर किती प्रेम करतात सर्वजण, मला किती प्रेम देतात, असे सायली ही गणपती बाप्पांसमोर हात जोडून बोलते. अर्जुन सुद्धा गणपती बाप्पांना बोलतो की मिसेस सायलींना कायमचं माझ्या आयुष्यामध्ये ठेव गणपती बाप्पा, मधुभाऊंची केस आणि या प्रियाचा खोटारडेपणा लवकरात लवकर समोर येऊ दे गणपती बाप्पा, अशी प्रार्थना हा अर्जुन हात जोडून गणपती बाप्पाला करतो. या गणपती बाप्पाची मूर्ती त्या समोर असणाऱ्या हौदामध्ये बुडवतो. आता अर्जुन व सायली सर्वजण ह्या गणपती बाप्पाचे हात जोडून दर्शन घेतात. अर्जुन या सायलीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी असं बघायला मिळतं की सायली ही अर्जुनच्या रूममध्ये जो काही पसारा असतो तो आवरत असते. अर्जुन हा बोलतो की अहो सायली काय चाललंय? तर सायली बोलते की तुम्ही ना खूप काही पसारा रूममध्ये घालून ठेवता, अजून खाली पण माझी खूप कामे पेंडिंग पडली आहेत, मला खाली कामे करायला जावं लागेल, असे सायली अर्जुनला सांगते. त्यानंतर आता अर्जुन या सायलीला बेडवरती बसवतो आणि बोलतो की तुम्हाला ना ह्या कामाचा खूप काही ओव्हरलोड झालाय, तुम्ही अगदी त्या कार्टूनसारख्या अगदी इथे फिरताय तिथे फिरताय, इथे जाताय तिथे जाताय असे अर्जुन या सायलीला बोलतो. तर सायली ही अर्जुनकडे खूप प्रेमाने बघत राहते. अर्जुन सायलीला बोलतो की तुम्ही माझ्यासाठी थोडाफार वेळ पण काढत नाहीये आणि गप्पा पण मारत नाहीये, मी तुमचा फ्रेंड आहे ना, मग तुम्ही माझ्याशी गप्पा मारायला नको का, असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. त्यामुळे आज मी काहीच ऐकणार नाही तुमचं, आज तुम्ही माझ्याजवळ बसायचं आणि माझ्याशी अगदी मन मोकळेपणाने गप्पा मारायच्या असे पण अर्जुन या सायलीला सांगतो. आता सायली खूप प्रेमाने अर्जुनकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की सायली खूप प्रेमाने या अर्जुनकडे बघत राहते आणि सायली लगेच अर्जुनला बोलते की सांगा बरं काय गप्पा मारायच्या आज मग. आता अर्जुन बोलतो की मला एक सांगा, आता मी जर तुम्हाला विचारलं की तुम्ही आज सकाळपासून काय काय कामं केले तर तुम्ही मला सांगणार हे आवरलं ते आवरलं. आता मला एक सांगा, तुम्ही ते नका सांगू मला, तुम्ही तुम्ही मला हे सांगा की लहानपणापासून तुम्ही नेमकं तुमचं लहानपण कसं गेलं, त्या लहानपणीच्या आठवणी तुम्ही मला सांगा असे अर्जुन या सायलीला विचारतो. असं बघायला मिळतं की आता ही सायली बोलते की सर माझ्या डोक्यामध्ये एवढ्या काही आठवणी नाही तो लहानपणीच्या. तेवढ्यामध्ये अर्जुन बोलतो की माझ्या तर मेमरीमध्ये माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. मी लहानपणी वृत्तपत्र घ्यायचो आणि त्या वृत्तपत्रामध्ये जे काही बबल्स यायचे ते सोडवण्यामध्ये मला खूप इंटरेस्ट राहायचा असे पण अर्जुन या सायलीला सांगतो. अर्जुन या सायलीला सांगतो की ज्यावेळेस पेपरवाला पेपर टाकून जायचा ना आणि बाबांच्या हातात जायच्या अगोदर मी जे काही पझल्स असायचे ते सर्व सोडवायचे आणि मग बाबा पेपर वाचायचे. बाबा तर पेपरवाल्यावरच इतके काही भडकायचे की त्याला बोलायचे की तू पेपर टाकायच्या अगोदरच सर्व काही पझल सोडतो आणि मग पेपर टाकतो असे अर्जुन या सायलीला सांगतो. त्यावर सायली ही लगेच अर्जुनला बोलते की तो बिचारा पेपरवाला त्याच्यावरच बाबा ओरडायचे का हो, असे पण आता ही सायली अर्जुनला विचारते. तर सायलीला अर्जुन हो असं बोलतो. आता दोघेही खूप मोठमोठ्याने हसत राहतात. त्यानंतर आता अर्जुन बोलतो की आता एक काम करा ना, आता सांगा ना मला तुमच्या काही आठवणी. त्यानंतर आता इकडे सायली बोलते की अहो आश्रमामध्ये कसं असतं सर की लहानपणी फक्त तोंडाची आणि हाताची सर्व काही खेळे चालायची, त्यामुळे आठवणी काही लक्षात असल्यास नाही असे पण ही सायली अर्जुनला बोलते. तर अर्जुन बोलतो की ट्रूथ आणि डॅड याचं मी तुम्हाला कॉम्बिनेशन करायला सांगतो. अर्जुन ह्या सायलीला सांगतो की एक काम करायचं मिसेस सायली, तुम्ही आत्ताची आत्ता पूर्ण आजीच्या रूममध्ये जायचं आणि पूर्ण आजीला झोपेतून उठवायचं, हा आपला एक खेळ आहे, हा खेळ खेळायचा असे पण अर्जुन या सायलीला सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की नागराज इकडे रूममध्ये बसलेला असतो. मध्ये आता हा नागराज या सुमनला आवाज देऊन पाणी पिण्यासाठी सांगतो. तर सुमन तिथे पाणी घेऊन येते. सुमन या नागराजला सांगते की अहो मला तुम्हाला एक खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे. तर नागराज बोलतो की कसली गुड न्यूज? आता ही सुमन सांगते की अहो आपले ह्या गणपती बाप्पाच्या कृपामुळे प्रतिमा आत्यांची वाचा परत आली आहे. प्रतिमा आत्याने तन्वीला आणि पूर्णाजीला आवाज देऊन हाक मारली आहे असे पण आता ही सुमन या नागराजला सांगते. हा नागराज बोलतो की मला तर हे माहीत आहे, तुला काही एवढी कसली गुड न्यूज वाटली ही. त्यानंतर आता इकडे ही सुमन बोलते की परंतु तुमच्या चेहऱ्यावर तर मला तसा काही आनंद दिसला नाही. अहो मला जेव्हा हे कळलं ना तेव्हा मी पूर्ण घरभर नाचले. अहो चला ना आपण पूर्ण आजीच्या घरी एकदा जाऊयात, प्रतिमा आत्यांना भेटूयात.
असे पण ही सुमन या नागराजसमोर बोलते. नागराज बोलतो की नाही, आत्ता मला तिकडे जायला वेळ नाही आहे, मला कामे आहेत. इकडे असं बघायला मिळतं की सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. सायली या अर्जुनला सांगते की हे बघा सर, असा खेळ नाही खेळायचा, मी पूर्ण आजीला नाही उठू शकत, मी त्यांना नाही त्रास देऊ शकत, असे पण ही सायली अर्जुनला सांगते. सायली अर्जुनला बोलते की मला खूप कामे पडली आहेत, हा खेळ तुम्ही एकटेच खेळा. तेवढ्यामध्ये अर्जुन सायलीजवळ येतो आणि सायलीला बोलतो की तुम्हाला एक तुमचं वागण्यावरून असं समजतंय की तुम्ही अजिबात डेअरिंगबाज नाही आहे, तुम्ही फुसके आहेत फुसक्या, एवढं फक्त ॲक्सेप्ट करा, असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की अर्जुन या सायलीला बोलतो की परंतु तुम्ही ॲक्सेप्ट करा ना की तुम्ही धाडसी आणि डेअरिंगबाज नाही आहेत म्हणून, चिटर आहात चिटर, असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. आता सायली बोलते की तुम्हाला झोपायला जाता येतं का, सकाळी लवकर उठायचं आहे ना, मग जा झोपायला, असे म्हणत सायली अर्जुनचा हात धरते आणि त्याला बेडवरती नेऊन झोपवते आणि त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकते. तर आता अर्जुन या सायलीकडे बघत राहतो. असं बघायला मिळतं की सुमन इकडे नागराजला सांगते की अहो मला तुम्हाला एक म्हणायचं आहे, वहिनी परत आल्या याचा तुम्हाला आनंद नाही झाला का? त्यावर नागराज खूप रागाने सुमनकडे बघत राहतो. नागराज लगेच उठून उभा राहतो आणि या सुमनना बोलतो की अगं तुला काय एवढं झालंय, मला पण आनंद झालाय, मग मी तुझ्यासारखं घरभर नाचू का, चार चौघामध्ये सनई चौघडे वाजू, ज्याचा त्याचा आनंद व्यक्त करण्याचा वेगळा असतो, असे पण आता हा नागराज या सुमनला बोलून पटवत असतो. नागराज बोलतो की मी सध्या खूप बिझनेसमध्ये बिझी आहे. त्यानंतर आता सुमन बोलते की अहो जरी पण बिझनेस आहे ठीक आहे, परंतु बिझनेसपेक्षा घरातील असणारं सुख खूप महत्त्वाचं असतं, असे पण सुमन या नागराजला बोलते. त्यावर नागराज बोलतो की हो तुझं बोलणं मला पटतंय. आता नागराज या सुमनला बोलतो की अगं सुमन, माझ्यावर खूप कर्ज आहे, आपण दोन चार दिवसामध्येच या पूर्ण आजीच्या घरी जाऊन या प्रतिमाला नक्कीच भेटायला तुला मी घेऊन जाईल, असे पण नागराज या सुमनला सांगतो. त्यावर सुमन खुश होते. सुमन नागराजला सांगते की आता तर आपल्या जाऊबाई म्हणजे प्रतिमा आत्या बोलायला लागल्या आहेत आणि आता त्या तर बोलायला लागल्या आहेत, मग भाऊजी त्यांना बोलायला लागल्यावर इथे आपल्याच घरी घेऊन येतील ना, कारण हे घर तर त्यांचं आहे, असे पण ही सुमन या नागराजला सांगते. त्या तोंडातून हे वाक्य ऐकताच इकडे नागराज खूप टेन्शनमध्ये येतो. नागराज बोलतो की ती बाई जर इथे ह्या घरात आली तर माझं खूपच अवघड होऊन बसणार, असे पण नागराज या सुमनला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की सायली अर्जुनला सांगते की तुम्ही मला रात्री सांगितलं होतं ना की पूर्ण आजीला जाऊन उठवायचं, मग मी पहाटे त्यांच्या रूममध्ये गेले आणि त्यांना उठवलं, असे पण सायली अर्जुनला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी पूर्णाजी सर्वांना सांगते की आपल्या घरामध्ये जो गणपती बाप्पा येतो ना तो गणपती बाप्पाने कधीच घरामधून जाऊ नये असं मनाला वाटतंय. गणपती बाप्पा जेव्हा घरातून जातो ना तेव्हा करमत नाही, असे पूर्णाजी सर्वांना सांगते. आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सर्वजण बसलेले असतात. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा चैतन्य, अश्विन, अर्जुन सर्वजण बसलेले असतात. तेव्हा चैतन्य बोलतो की आपल्याला असा खेळ खेळायचा आहे की ट्रूथ आणि डेअर आपल्याला हा खेळ खेळायचा आहे, मग बघूयात आपण हा खेळ कसा खेळायचा, असे पण आता हा चैतन्य सर्वांसमोर बोलतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.